मागील काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारींचं प्रमाण वाढलंय. त्यात नातं जिव्हाळा उरला आहे की नाही असे प्रश्न घडलेल्या घटनांमुळे सातत्याने विचारले जातात. पुण्यात आपल्या मित्राच्या साहाय्याने लेकीनंच आईला संपवल्याची घटना समोर आली. 18 वर्षीय मुलीने कट रचून आईची हत्या केल्यानं पुन्हा हादरलंय. त्यातच लेकीनं नेमकं आईला का आणि कसं संपवलं यामागची कारणं कोणती, आईच्या मृत्यूची आकस्मिक निधनाची नोंद आणि संपूर्ण विधी पूर्ण झाल्यावर ही बाब कशी समोर आली, या संदर्भात पोलिसांनी हादरवून टाकणारा घटनाक्रम सांगितला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मंगल संजय गोखले, वय 45, राजश्री कॉलनी, वडगाव शेरी असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी मयत महिलेची मुलगी योशिता संजय गोखले वय 18 आणि तिचा मित्र यश मिलिंद शितोळे वय 18, गणेशनगर, वडगाव शेरी या दोघांवर गुन्हा दाखल केला. साधारण 1.5 वर्षापूर्वी योशिताच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्यानंतर योशिता आणि तिची आई पुण्यात राहायला आले. योशिता आणि तिचं कुटुंब मूळचं मुंबईचं आहे. मात्र योशिताच्या शिक्षणासाठी दोघी मायलेकी पुण्यात आल्या. वडगाव शेरी परिसरात राहत होत्या. या दरम्यान योशिताच्या शिक्षणासाठी कोणत्याही प्रकारची उणीव जाणवू नये यासाठी योशिताची आई स्वयंपाकाची कामं करत होती. योशिता एकुलती एक असल्यानं तिचा कशाचीही कमी पडू नये म्हणून आई दिवस रात्र झटत होती. मात्र याच दरम्यान योशिता एका मित्राच्या नादाला लागली. मुलीच्या शिक्षणासाठी पुण्यात आली, मात्र मुलगी 11वीतच नापास झाली. त्यानंतर तिने 11वी पास केली आणि डिस्टन्समध्ये 12वी पास केली. या 2 वर्षात वडगाव शेरी परिसरात राहणाऱ्या यश मिलिंद शितोळे या मुलाशी ओळख झाली. त्यांची मैत्री वाढू लागली. त्या दोघांना एकत्र राहणं योग्य वाटायचं आणि फिरण्यासाठी पैसे लागायचे. त्यामुळे योशिता तिच्या आईच्या खात्यातून पैसे काढायचे. याच पैशातून दोघं आपली हौस पूर्ण करत होते. साधारण 1.5 लाख रुपये योशिताने आईच्या खात्यातून पैसे काढल्याचं तपासात पुढे आलंय. योशिताच्या आईने एक दिवस घरात बोलत असताना बँकेतील पैशाचा उल्लेख केला. त्यापूर्वी योशिता तिच्या आईच्या बँकेची कामं करायची. मात्र आईने बँकेचा उल्लेख केल्यानं योशिताला घाम फुटला. 1.5 लाख रुपये आपण काढले असे कळताच आई ओरडेल याची योशिताला खात्री होती. त्यानंतर तिने आईलाच मारून टाकण्याचा निर्णय घेतला. मित्राला घरी बोलवलं आणि हत्येचा कट रचला. त्यानुसार आईच्या डोक्यात मित्राने हातोडा घातला आणि आई चुकून ओरडली तर तिचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून स्वतःच्या आईच्या तोंडाला ओढणी बांधली आणि तिचा कायमचा आवाज बंद केला. त्यानंतर बाथरूममध्ये नेऊन ठेवलं आणि घसरून पडल्याचा बनाव रचला. यानंतर मृत्यूची बातमी कळताच नातेवाईक आली. योशिताची परिस्थिती पाहून नातेवाईकांना तिची कीव आली. आईचे अंत्यसंस्कार केले. आकस्मिक मृत्यूची नोंद झाली. मात्र ज्यावेळी संपूर्ण प्रकाराची बारकाईने पाहणी झाली त्यावेळी पोलिसांना भलताच संशय आला. आई घसरून पडल्यानं नाही तर आईसोबतच काहीतरी झालंय असा संशय आला. त्यामुळे बंद झालेली चौकशी पोलिसांनी पुन्हा सुरू केली. या दरम्यान योशिता आणि बाकी कुटुंबियांची चौकशी केली, त्यावेळी काही समोर आलं नाही. मात्र संशय कायम होता. पोलिसांनी थेट योशिताला बोलवून तिची चौकशी केली. तिचा तू काही केलं आहे का असे अनेक प्रश्न विचारले. मात्र त्यावेळी योशिताच्या कुटुंबियांनी योशिता असं काही करणार नाही याची खात्री पोलिसांना दिली.